नमस्कार मित्रांनो, आज आपण AI agent म्हणजे काय ते सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. कधी विचार केलाय, तुमच्या मोबाईलमधील हे स्वतःहून काही गोष्टी कशा ठरवतात किंवा वेबसाईटवर तुम्हाला लगेच तुमच्या प्रश्नांची उत्तरं कशी मिळतात? याचं उत्तर आहे AI agent. सोप्या भाषेत सांगायचं तर AI agent म्हणजे एक स्मार्ट सॉफ्टवेअर प्रोग्राम किंवा यंत्र. हे स्वतःच्या अनुभवावरून शिकतं आणि तुमच्यासाठी विशिष्ट काम अगदी माणसांसारखं करू शकतं. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या वेबसाईटवर मदतीसाठी चॅटबॉट वापरता किंवा नेटफ्लिक्स आणि YouTube तुम्हाला तुमच्या आवडीचे चित्रपट आणि गाणी दाखवतात, ते सुद्धा AI एजंटमुळेच. आणि हे फॅक्टरीत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वस्तू नेणारे रोबोट्स, ते पण AI एजंटचे उदाहरण आहे. आता हे काम कसे करतात? पहिला टप्पा, यांना खूप सारा डेटा म्हणजे माहिती दिली जाते. दुसरा टप्पा, हा डेटा वापरून ते नमुने ओळखतात, जसे की तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडतात. तिसरा टप्पा आणि महत्व, ते त्यांच्या कामात सतत सुधारणा करत राहतात, तुमच्या निवडीतून शिकून. आता बघूया याचे फायदे काय आहेत. माणसांचा वेळ वाचतो, कारण चॅटबॉट लगेच उत्तर देतो. अचूक निर्णय घेता येतात, जसे की डॉक्टरांना रिपोर्ट वाचून मदत करणे. आणि 24 तास काम करू शकतात, त्यांना कधीच कंटाळा येत नाही. AI agent म्हणजे तुमचा डिजिटल सहाय्यक. तो तुमच्या कामांना बनवतो सोपे, जलद आणि एकदम परफेक्ट. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.